हा, बोला के. हो हो, आले होते पाहुणे पाहायला सुशीला आज दुपारी. हो, पोरग कंपनीत आहे. हा, पोरग, पोराची माय, पोराचा मामा, पोराचा मित्र. हा, आल्याबरोबर चहा पाणी झालं, नंतर शिरा पोह्याचा नाश्ता झाला आणि थोड्या वेळानं मग कॉफी दिली. पोराच्या माईनं सुशीला असे रंगा रंगाचे प्रश्न विचारले आणि या सुशीने बी रंग ढंगा ढंगाचे उत्तर दिले. आणि मग पाहुणे जायच्या वेळेस म्हटलं सुशीला, पाहुणीचे पाया पड म्हटलं. हो, तर सुशी सगळ्या बैठकीत सगळ्या समोर म्हणते म्हणते सुशी सुशी नाव ऐकून शांत पोरगी समजले का? आग आहे म्हणे मी आग, आणि झुकेगा नाही साला म्हणे. पण झुकली, पाहुणीच्या पायावर डोकं ठेवून पाया पडली. पाहुणीच्या डोळ्यात असं टचकन पाणी आलं. म्हणलं सुशीनं सुशीचे संस्कार दाखवले, संस्कार. आवडली म्हणलं सुशी आता पाहुणीला. हो, आणि सोयरीक होते म्हणलं आता पक्की. त्या पाहुणीनं पाचशेची नोट दिली सुशीच्या हातात आणि सुशीनं बी रिटर्न गिफ्ट दिली. कवा आणली काय आणली काय माहित. हो, पाहुणे गेल्यानंतर मी विचारलं तिला, म्हटलं सुशी काय दिलं तो? तर म्हणे काहीच बोलली नाही. मी तिला म्हणलं तरी, हे बाय तू ते स्टंट नको करू बरं, ते पिक्चर पाहू पाहू, हा चांगलं पोरग आहे. आणि गेली मैत्रिणीच्या घरी, झुकेगा नाही सालाच करून राहिली. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी त्या पोराचा डायरेक्ट मला फोन आला, म्हणे तुमच्या सुशीनं म्हणे मा मायला स्प्रे दिला म्हणे गिफ्ट स्प्रे, आणि त्या स्प्रे मध्ये म्हणे तंबाखूचं पाणी टाकलं म्हणे तिनं. आणि जसा त्या मायनं स्प्रे फवारला म्हणे, जे शिका सुरू झाल्या म्हणे तिला, सट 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 शे पाचशे खेप शिकली म्हणे ती. तिचं नाक आणि तोंड सगळं लाल झालं, सुजलं म्हणे, डोळ्याचे बुबुळं बाहेर यायची वेळ आली म्हणे तिच्या, आणि हे बरगड दुखा लागले म्हणे तिचे. तिला दवाखान्यात भरती केलं म्हणे आम्ही. आणि दुपारी बी म्हणे तुमची सुशी पाया पडली म्हणे मा मायच्या, तर टाचपिना टोचल्या म्हणे तिनं, टचकन आसू आले म्हणे मा मायच्या डोळ्यात. आता ही आता ही तुमची सुशी ही आग नको म्हणे आम्हाला घरात. हो, आणि पटकन फोन ठेवला पोरा राग राग. आता सांग तू तरी या सुशीला म्हणलं होतं म्हण काही स्टंट करू नको म्हणून, आणि आता मोबाईल बंद करून बसेल, फोन करते मी तर. आता ये तू घरी, आता तू घरी ये सुशी, अशी ना टेपारते तू धरून चांगली, मीच दाखवते कसा आज झुकेगा नाही साला तर. ये फक्त तू घरी.